नमस्कार मंडळी, आज मी तुम्हाला सांगणार आहे एक अशी कथा जी फक्त कथा नाही, तर स्वामी समर्थांची कृपा कशी आयुष्य बदलू शकते याचं दर्शन घडवणारा एक अनुभव आहे. एक छोटंसं गाव होतं. त्या गावात राहायचा माधव नावाचा एक साधा, गरीब पण मनाने प्रचंड भक्तिभाव असलेला माणूस. त्याचं आयुष्य फार साधं. रोजची कामं, कुटुंबाची काळजी आणि रात्री झोपण्याआधी एकच गोष्ट, जय जय रघुवीर समर्थ. माधवचं स्वामींवर खूप प्रेम होतं, पण काळानं त्याला बरंच काही दिलं नव्हतं. घरात पैशांची तंगी, नोकरीचं टेन्शन आणि त्यातून वाढणारी चिंता. कधीकधी तो स्वामींच्या फोटोसमोर बसून फक्त एकच बोलायचा, स्वामी, मला तुमचं एक संकेत द्या, मी एकटाच आहे असं वाटतंय. एके दिवशी संध्याकाळी कामावरून परतताना माधव फार थकलेला होता. रस्त्यात एक मोठं वडाचं झाड होतं. तो तिथे बसला आणि डोळे मिटले. खूप शांतता होती आणि त्या शांततेत त्याला एक मौसा आवाज ऐकू आला, काळजी करू नको, आम्ही आहोत तुझ्या पाठीशी. माधव दचकलाच. कुणीच नव्हता आसपास. आवाज पुन्हा आला, जप सुरू ठेव, वेळ आल्यावर मार्ग स्वतः समोर येईल. त्याच्या अंगावर शहारे आले. त्याला कळलं, हे स्वामी समर्थांचंच संकेत होतं. त्या दिवसापासून माधवने कोणतीही तक्रार केली नाही. तो फक्त एकच मंत्र जपत राहिला, जय जय रघुवीर समर्थ. काही दिवसात अचानक त्याच्या कामाचं ठिकाण बदललं. नवीन ऑफिस, नवीन माणसं आणि तिथेच त्याला चांगली संधी मिळाली. पगार वाढला, घरात शांतता आली आणि त्याच्या चेहऱ्यावर तेज दिसू लागलं. लोक विचारायचे, अरे तू इतका शांत कसा राहतोस? माधव हसायचा आणि एकच वाक्य म्हणायचा, जेव्हा आयुष्यात स्वामींचा हात असतो तेव्हा कोणतंच संकट मोठं नसतं. स्वामी समर्थांचा खरा संदेश. स्वामी समर्थ महाराज नेहमी एक गोष्ट शिकवतात, संकट येणारच, लोक बोलणारच, परिस्थिती बदलणारच, पण मन जर स्वामींच्या चरणी ठेवले तर प्रत्येक अंधारानंतर प्रकाश नक्की दिसतो. आजची ही कथा सांगताना मी तुम्हालाही एकच सांगू इच्छितो. कधीही वाटलं की आयुष्य चुकीच्या दिशेने जातंय, कधी मन खिन्न झालं किंवा मार्गच दिसेनासा झाला, तर हलकेच डोळे मिटा आणि म्हणा, जय जय रघुवीर समर्थ. तुमचा मार्ग स्वतः स्वामी समर्थ दाखवतील.